हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे.
मी डायटिशियन नेहा काटेकर.
आपल्या सर्वांचं आजच्या ह्या यूट्यूब लाईव्हच्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. प्रत्येक लाईव्ह एपिसोडमध्ये आम्ही तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं देतो, कारण कमेंट्सद्वारे येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं खरंच शक्य होत नाही. त्यामुळे हे लाईव्ह एपिसोड घेऊन येत आहोत, ज्याच्यामध्ये तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही आमच्याकडनं जाणून घेऊ शकाल. आता आजचा आपला विषय आहे की मधुमेह, कारण तो प्रत्येकाच्या फॅमिलीत आता येऊन पोचलेला आहे आणि आपल्याला त्याच्याबद्दल अवेअरनेस असणं हे खूप महत्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे अनेक आपल्या बाकीच्या अवयवांवरही त्याचा परिणाम होत असतो. तर पहिला नेहमी प्रश्न विचारला जातो एक डायटिशियन म्हणून आम्हाला की डायबिटीस असल्यावर फक्त साखर बंद केली तर चालेल का? तर त्याचं उत्तर आहे की तसं करता येत नाही, कारण साखर फक्त त्यांनीच रक्तातील साखर वाढते का? तर त्याचं उत्तर आहे की त्यांनी तर वाढतेच, पण त्याबरोबरीने आपल्या आहारातील जे कार्बोहायड्रेट्स आहेत, कर्बोदके आहेत, जसे आपला तांदूळ आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू आणि रवा, पोहे, ह्या सगळ्यांचं रूपांतर शरीरामध्ये साखरेमध्येच होत असतं. जे पण आपण काही खातो त्याचं पुरेपूर रूपांतर हे साखरेमध्येच होत असतं आणि ह्या सगळ्याचं एक कॉन्ट्रीब्युशन होतं आणि त्याच्यामधनं आपल्या रक्तातील साखर ही वाढत असते. त्यामुळे याचं उत्तर आहे नाही. आणि असाच प्रश्न नेहाला सुद्धा नक्कीच विचारला गेला असेल, तर तिच्या पेशंट्सचे काय अनुभव आहेत ते पण आपण जाणून घेऊ किंवा त्यांचे काय प्रश्न होते ते पण जाणून घेऊया.
हं. हं. अ, नक्कीच तेजश्री, अ, बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा पेशंट्सला कळतं की आपल्याला डायबिटीज झाला आहे, तर त्यांचा पहिला समज जो असतो की आता मला साखर बंद करायची आणि भात बंद करायचा आहे. तर भाताबाबतीत पण बराचसा अवेअरनेस आहे किंवा त्यांना असं वाटतं की अ, औषधं अ, घेणं प्लस साखर बंद करणं आणि भात बंद करणं हे झालं म्हणजे डायबिटीसची ट्रीटमेंट झाली. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेणं खूप इम्पॉर्टंट आहे की नुसतं साखर बंद करून होणार नाही. जसं तू म्हणालीस की कार्बोहायड्रेट रिच जे फूड असतं किंवा रादर आपण काहीही खाल्लं, म्हणजे अगदी तुम्ही कारलंही खाल्लं तरी सुद्धा साखर कुठ वाढणारच आहे. फक्त ती स्लोली रक्तात येते म्हणून ती लगेच नाही वाढत. काही पदार्थांनी लगेच रक्तात सा-, साखर येते आणि लगेच साखर वाढते, जसं साखर आहे किंवा सिम्पल कार्बोहायड्रेट ज्याला म्हणतो आपण. आणि काही पदार्थांनी स्लोली स्लो रिलीज कार्बोहायड्रेट्स आपण म्हणतो, त्याच्याने स्लोली रक्तात साखर येते. म्हणून आपण जेव्हा दोन तासांनी अ, शुगर टेस्ट करतो, हेल्दी खाल्लं असेल तर नॉर्मल येते आणि अ, हेल्दी नसेल खाल्लं किंवा सिम्पल कार्बोहायड्रेट्स खाल्ले असतील तर शुगरमध्ये स्पाइक आपल्याला दिसून येते.
तर असं नुसतं नाहीये की साखर बंद केली म्हणजे तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये आला. कारण बरेचसे पदार्थ आहे, आपला जो एक इंडियन डाएट म्हण किंवा त्यातल्या आणि क्लोज यायचा आपण महाराष्ट्रीयन डाएट म्हणूया की आपल्याकडे खूप जास्त कार्बोहायड्रेट रिच डाएट आहे की पोळी खाल्ली तरी साखर वाढणार आहे, भात खाल्ला तरी वाढणार आहे, ज्वारी खाल्ली तरी वाढणार आहे.
बरोबर.
म्हणजे सगळी जी धान्य आहे सगळी कार्बोहायड्रेट रिच आहे. आणि त्यात आपण आपले जे कुकिंग प्रॅक्टिसेस आपण जे म्हणतो की आपण पीठ चाळलं किंवा असं पीठ जास्त जेवढं आपण रिफाईन करत गेलो तेवढं ते सिम्पल कार्बोहायड्रेट्स होत जातं, त्यातलं फायबर कमी होत जातं आणि ते सिम्पल कार्बोहायड्रेट होऊन रक्तातली साखरही वाढत असते. त्यामुळे हा समज आपल्याला काढून टाकणं डोक्यातनं खूप गरजेचं आहे की नुसतं साखर बंद करून होत नाही, आपल्याला त्याच्यासोबत इतर कार्बोहायड्रेट्स देखील आपल्याला सांभाळावे लागतात किंवा त्याच्याकडे पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. आता बेसिकली तुलाही तू पण ॲग्री करशील तेजश्री की उन्हाळा आला आहे आणि सगळ्यांकडे आमरस आणि पुरी असा बेत असतोच.
अगदी, अगदी.
तर हा तर आमरस आता फ्रुट्सचा पण आपण विषय घेतला, फ्रुट्स बद्दल तेजश्री तू गाईड करू शकतेस माझा एवढा टॉपिक संपल्यानंतर. पण आता आमरस आणि पुरी तुम्ही घेतली एक्झाम्पल, तर आता आमरस पण कार्बोहायड्रेट्स आहे पण पुरी पण कार्बोहायड्रेट्स आहे. जर तुम्ही ह्याचं कॉम्बिनेशन खाणार तर तुमची रक्तातली साखर वाढणार आहे. तर तुम्हाला आता असं नाही म्हणत आहे आम्ही की तुम्हाला खाणं बंद करायचंय किंवा आंब्याचा सीझन आहे तर आंबा खायचाच नाही आहे, पण जर मधुमेह असेल तर आपल्याला साखर तर मॅनेज करायचीच आहे, साखर तर बंदच करायची आहे, पण हे इतर कार्बोहायड्रेट्स आहे ना त्याचं मॅनेजमेंट देखील करणं गरजेचं आहे. कारण फळांमध्ये देखील फ्रुक्टोज नावाची साखर असते आणि त्यांनी देखील रक्तातली साखर ही लवकर वाढते. तर आंब्याचा रस म्हणजे आपण काय करतो, मिक्सरमध्ये फिरवतो, त्याचे फायबर्स पण कमी होतात आणि म्हणजे ज्यूस फॉर्ममध्ये आणि त्यात साखरही घालतो वरून, तर ते शुगर आपली वाढू शकते अशा कॉम्बिनेशन्समध्ये. आता फळांबाबतीत तुझा काय अनुभव आहे पेशंट सोबतचा तुझा?
नक्कीच. नाही, फळं म्हणली की आपल्याला नेहमीच असं वाटतं की हे पौष्टिक आहे कारण हे नैसर्गिक आहे, त्यामुळे मी हे खाऊ शकतो. बऱ्याच लोकांचा असा समज असतो की मी हे पोटभर खाऊ शकतो. डायबिटीजमध्ये पहिला मेंटल ब्लॉक कुठे येतो की बाबा मला आता हे खायचं नाहीये म्हणलं की त्याच्यावरच क्रेविंग होतं आणि तेच खावंसं वाटतं. त्यामुळे आंब्याचा सीझन आहे, आंबा खा, पण तो कधी खायचा आणि किती प्रमाणात खायचा आणि कशा स्वरूपात खायचा ह्याला महत्व आहे. आणि ह्याच्यावरनच ठरणार आहे की तुमची रक्तातील साखर किती प्रमाण म्हणजे कंट्रोलमध्ये राहते का ती वाढतीये. आता जेव्हा पण आपण जसं तू म्हणाली आमरस पुरी, आपण व्यवस्थित ताट वाढून घेतो, पोटभर जेवतो आणि मग परत एक थोडासा स्वीट डिशचा राऊंड म्हणून एक आग्रह असतो आणि तो खातो, ह्यानी नक्कीच रक्तातील साखर ही वाढणार आहे. त्याचबरोबरीने तुम्ही त्याच्याऐवजी जर आंबा आवडतोय ना, संध्याकाळी तुम्ही दोन जेवणांच्या मध्ये चिरून खा.
किंवा तुम्हाला आमरस आवडत असेल तर अर्धा वाटी आमरस तुम्ही तो घेऊ शकता. ह्या प्रोसेसमध्ये कुठेच आपण वरनं साखर घालत नाही आहोत. म्हणजे तुम्हाला सीझनचा आंबा सुद्धा खाता येईल, त्याच्यातनं मिळणारे जे व्हिटॅमिन ए आहे, बाकीचे सगळे मिनरल्स आहेत ते सुद्धा मिळतील, फायबर सुद्धा मिळेल. कारण रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी फायबर्सही तितके पोलिसांसारखे काम करतात की ज्यांना जायचं आहे तेवढ्याच लोकांना रक्तात ती साखर तेवढ्याच प्रमाणात ही पाठवली जाते. त्यामुळे फळं खाताना नेहमी लक्षात ठेवायचं की दोन जेवणांच्या मध्ये खायचं किंवा आणि ते जितक्या नॅचरल स्वरूपात आपण खाऊ तितकं चांगलं. कारण फ्रूट ज्यूस केलं की त्याच्यामधले फायबरचं प्रमाण ते तुटतात, फायबर्स तुटतात, त्यामुळे ते पोलीसगिरी करू शकत नाही. त्यामुळे लगेच रक्तात ते साखर उतरते आणि तुमच्या शुगरमध्ये स्पाइक दिसून येतो. त्यामुळे फ्रुट्स खाताना हीच दक्षता ठेवायची की नॅचरल स्वरूपात खायचं. त्याचा मिल्कशेक करतोय किंवा त्याचं तुम्ही अगदी मी घरात काही न साखर घालता आईस्क्रीम केलेलं आहे तसंही नाही चालणार आहे, कारण ते नॅचरल स्वरूपात खाल्लं तर रक्तातली साखर ही नॉर्मल राहायला मदत होते. आणि अगदी काही घरांमधनं सवय असते की ते जेवण झाल्यानंतर कट करून फ्रुट्स खातात, का तर ते आधीपासून कुठेतरी आपल्याला टीव्हीमुळे दाखवलं गेलेलं आहे. तर व्यवस्थित जेवण झाल्यानंतर ह्या गोष्टी खायच्या नाहीयेत, कारण त्यांनी रक्तातील साखर परत वाढणार आहे. त्यामुळे फ्रुट्स बद्दल हे लक्षात घ्यायचं की तुम्ही सगळे फ्रुट्स खाऊ शकतात, फक्त प्रमाणात खायचंय आणि ते दोन जेवणांच्या मध्ये खायचंय.
बरोबर आहे. जसं आपला विषय होता की म्हणजे लोकांचा जो समज आहे ना साखरेचा, तर माझं अजून एक ऑब्झर्वेशन आहे की लोकांना सा-, साखर बंद करायची असं ठरल्यानंतर फक्त जी व्हिजिबल शुगर आहे ती लोकं बंद करतात, की आपण जी पांढरी साखर आहे ती घेणं बंद करतात, चहातनं बंद करतात. पण जी ॲडेड शुगर आहे त्याच्याकडे सुद्धा लक्ष तेवढंच दिलं पाहिजे.
हं.
आपण जसं कार्बोहायड्रेट्सकडे आपण बो-, बोललोच, मी पण बोलली, तू पण बोललीस कार्बोहायड्रेट, तर ही जी ॲडेड शुगर असते ना, तर तुम्ही कुठलाही पदार्थ विकत घेतात, जसं इव्हन तुम्ही मारी बिस्किट बघाल किंवा कुठलंही बिस्किट तुम्ही बघाल, त्याच्यामध्ये शुगर असतेच. तर कुठल्याही पदार्थ घेतल्यानंतर, पॅक फूड घेतल्यानंतर लेबल आपलं आहे ते बघितलं पाहिजे. आणि त्या लेबलवरती, अ, साखरेचं, आता साखरेचे शंभर नावं आहेत, तर ती आपण शंभर नावं तर आपल्याला माहिती नाही, पण ॲटलिस्ट इन्ग्रेडियंट्समध्ये मेन्शन असतं की याच्यामध्ये शुगर आहे, कधी कधी शुगर कंटेंट इतका इतका आहे.
बरोबर.
तर ते, आणि जे काही आपले कोल्ड ड्रिंक्स असतात किंवा सगळेच आता जे उन्हाळ्यात सगळे जे काही, अ, कुठलेही ड्रिंक्स जे येतात पॅक, पॅकिंगमध्ये, सगळ्यामध्ये अगदी तीन तीन चार चार सहा सहा अगदी, अ, आठ आठ नऊ नऊ चमच्यांपर्यंत वन सर्विंगमध्ये शुगर एवढी असते.
हं.
तर, अ, जी व्हिजिबल शुगर आहे, पांढरी साखर आहे, त्याच्यासोबत ॲडेड शुगरकडे पण तितकंच महत्त्व त्याला दिलं पाहिजे आणि ती सुद्धा आपल्या आहारातनं कट डाऊन केली पाहिजे.
तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर मेजरली आपला जो आजचा विषय होता की साखरेनेच वाढतं का, तर असं नाही आहे. आपल्याला इतर कार्बोहायड्रेट्सकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे आणि म्हणजे कॉम्बिनेशन करून खायचं आहे. आणि तुम्हाला जर ह्याच्याबद्दल मार्गदर्शन हवं असेल, कारण आता तुम्ही चुकीचे कॉम्बिनेशन खाल्ले, जसं मी एक्झाम्पल दिलं, तुम्ही पुरी खाल्ली आणि श्रीखंड खाल्लं किंवा आमरस खाल्ला, तर ह्याच्याने साखर वाढणार आहे. पण तुम्ही जर आमरस खाल्ला आणि त्याच्यासोबत थोडंसं एक वाटीभर स्प्राउट्स खाल्ले जेवणामध्ये, काही काही प्रोटीनचा सोर्स खाल्ला, तर तुमची तितकी वेगाने साखर नाही वाढणार, कारण तुमचं कॉम्बिनेशन डिफरंट आहे. तर असे बरेच तुमचा आहारात देखील मधुमेही सगळं खाऊ शकतात. आता असं पहिल्यासारखं राहिलेच नाही की खूप रिस्ट्रिक्शन झाले आहे, सगळं खाऊ शकतात. आणि त्याच्या त्याचे काही टेक्निक्स असतात फॉलो करायला, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही नक्कीच आमच्याशी कन्सल्टेशन घेऊ शकतात. आमच्याकडे सगळे क्वालिफाईड डायटिशियन आणि डायबिटीज एज्युकेटर्स आहेत की ज्यांनी प्रॉपर त्या फील्डमध्येच त्यांची डिग्री झालेली आहे आणि तुम्ही घेऊ शकतात कन्सल्टेशन की तुमचा आहाराचा दिवसभर तुमचा प्लॅन कसा आहे, तुमचे कॉम्बिनेशन कसे खाल्ले पाहिजे, तुमची शुगर मॉनिटरिंग कशी झाली पाहिजे. तर असं कन्सल्टेशन हवं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती आमच्याशी संपर्क साधू शकतात.
नक्कीच. संपर्क साधल्यानंतर तुमचं कन्सल्टेशन आम्ही बुक करतो, ज्याच्यामध्ये सविस्तर तुमची हिस्ट्री काय आहे, तुमच्या सवयी काय आहेत. कारण बऱ्याच वेळा डाएट म्हणल्यानंतर एक असतं की मग आपल्याला बहुतेक फक्त थोडंसं काहीतरी खायला मिळेल, हे आपलेच समज असतात प्रत्येकाने केलेले. तर तसं नाहीये, तर तुमच्या प्रत्येक हिस्ट्री, तुमचा रिकॉल घेतला जाईल आणि मग त्या हिशोबाने तुमची शुगर जी आहे त्या हिशोबाने आपल्याला नॉर्मलला यायला कसं टार्गेट करायला लागेल असा तो व्यवस्थित प्लॅन केला जातो. त्यामुळे घाबरून जायचं नाहीये. डायबिटीजमध्ये फक्त आपल्याला फोकस हेच करायचं आहे की आपल्याला ओव्हरऑल कार्बोहायड्रेट इंटेक, आपल्या जेवणामधला आपल्या पोळी आहे, भात आहे किंवा फळं आहेत आहारातली, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे. आता तो कसा ठेवायचा, किती प्रमाणात, कुठली गोष्ट केव्हा घ्यायची, हे तुम्ही नक्कीच तज्ञांचं मार्गदर्शन इथे लागेल. कारण प्रत्येकाला आपल्या बॉडी रिस्पॉन्स प्रमाणे काही गोष्टी लक्षात घेऊन त्या प्लॅन करणं गरजेचं असतं. जसं नेहा म्हणली तसे कॉम्बिनेशन्स असतात की आजकाल असं राहिलं नाहीये की डायबिटीजमध्ये एकच गोष्ट चालणार आहे किंवा ह्या कॉलम मधल्या गोष्टी चालणार नाहीये. तुम्ही सगळं खाऊ शकतात, फक्त प्रमाण तुम्हाला किती सूट होतंय ते एकदा डायटिशियन कडनं जाणून घ्या. कुठल्या वेळेला काय खाणं गरजेचं आहे, किती प्रमाणात खाणं गरजेचं आहे, हेही तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे हा संभ्रम ठेवू नका. तुमच्या कार्ब कंटेंटकडे, कार्ब इंटेककडे लक्ष द्या आणि फक्त साखर बंद केली म्हणजेच डायबिटीजसाठी आवश्यक ते पावलं घेतली असं होत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची नीट दक्षता घ्या. आपल्या आहाराकडे, आपल्या विहाराकडे म्हणजेच व्यायामाकडे नीट लक्ष द्या, कारण तेही तितकंच महत्वाचं आहे.
आणि जसं सांगितलं तसं तुम्ही कन्सल्टेशन आमच्या या व्हॉट्सॲप नंबरवर करू शकता. Nine four double two nine eight nine four two five हा आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे, ज्याच्याद्वारे तुम्ही कन्सल्टेशन बुक करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अजून कुठल्या विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमची कम्युनिटी सुद्धा जॉईन करा, ज्याच्यामधनं आम्ही वेगवेगळे जे काही शोध आहेत ते तुमच्यापर्यंत घेऊन येतो. आमचे जे काही उपक्रम चालू आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. तर अशा आमच्या ह्या युट्यूब कम्युनिटीचाही भाग व्हा आणि आपल्या आरोग्याचं काळजी घ्या. धन्यवाद.